कागल शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या जयसिंगराव तलावाची पाणी पातळी जून महिन्यातच अठरा फूट आठ इंचावर पोहोचली आहे. तलावाची साठवण क्षमता बावीस फूट आहे. पावसाचा जोर असाच राहिला तर जुलै महिन्याच्या सुरुवातीला तलाव पूर्ण भरण्याची शक्यता आहे. पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर नगरपालिकेच्या पाणीपुरवठा विभागानं पाणी निर्जंतुक करण्यासाठी पीएसी पावडरसह तुरटीचा वापर सुरू केलाय. कागल शहराला दररोज नव्वद लाख लिटर पाण्याचा पुरवठा केला जातोय. त्यासाठी शहरातील ऐतिहासिक जयसिंगराव तलाव आणि दूधगंगा नदीतून पाण्याचा उपसा केला जातोय. यातील वीस लाख लिटर पाणी जयसिंगराव तलावातून घेतलं जात आहे. शहात्तर एकर अशा विस्तीर्ण क्षेत्रात पसरलेल्या तलावाची साठवण क्षमता बावीस फूट इतकी आहे. अठराशे चौऱ्याण्णव साली बांधण्यात आलेला हा तलाव अजून भक्कम स्थितीत असून शहराला नियमित पाणीपुरवठा करण्याचं काम करतोय. गेल्या दीड महिन्यांपासून जिल्ह्यात पाऊस पडतोय. तलावाच्या पाणलोट क्षेत्रातही दमदार पाऊस पडत असल्यानं तलावाची पाणी पातळी अठरा फूट आठ इंचावर पोहोचली आहे. तलाव पूर्ण क्षमतेनं भरल्यानंतर तलावाचे सांडवे सुटण्यास सुरुवात होतीये. चालू वर्षी वळीव पावसानं दमदार हजेरी लावली असून मान्सूनही वेळेअगोदर दाखल झालाय. त्यामुळं जून महिन्यात तलावाच्या पाणी पातळीत लक्षणीय वाढ झाली आहे. कागल नगर परिषद प्रशासनानं पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर नागरिकांच्या आरोग्यासाठी विविध उपाययोजना राबवल्या आहेत. पाण्यातील बॅक्टेरिया रोखण्यासाठी पीएससी पावडर आणि तुरटीचा वापर केला जातोय. पाणी निर्जंतुक करण्यासाठी नियमित ब्लिचिंग पावडरचा वापर केला जातोय. नागरिकांनीही पावसाळ्यात पाणी उकळून पिण्याचं आवाहन आरोग्य विभागानं केलंय.